Hello friend, good morning सर्वांना. मित्रांनो, उद्यापासून म्हणजे पंचवीस ते एकोणतीस नोव्हेंबरमध्ये आपली ए एल पीची एक्झाम आहे, सी बी टी वन. ठीक आहे. तर त्यासाठी पेपर कसा कितीपर्यंत सोडवायला पाहिजे काय, हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे. पहिली गोष्ट, पेपर सोडवत असताना वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे तुम्हाला, हे लक्षात घ्या पहिल्यांदा. ठीक आहे. म्हणजे तुम्ही तीन प्रश्न जर तुमचे चुकले तर तुमच्या एका प्रश्ना एवढे मार्क मायनस होणार. म्हणजे आता एका प्रश्नाला किती मार्क आहेत, तर एक मार्क आहे एका प्रश्नाला, बरोबर. तुमची एक्झाम आहे पंच्याहत्तर मार्काची सी बी टी वन, हे तुम्हाला माहीत असेल. म्हणजे पंच्याहत्तर क्वेश्चन आहेत जे पंच्याहत्तर मार्काला असतील, म्हणजे एका मार्काला एक क्वेश्चन असेल, बरोबर. आणि त्यासाठी वेळ असेल एक तास. ठीक आहे. पहिली गोष्ट, तुमचं जे स्पीड आहे ते जास्त पाहिजे, बरोबर. कारण तुम्हाला साठ मिनिटांमध्ये पंच्याहत्तर क्वेश्चन सोडवायचे आहेत. मग किती स्पीड पाहिजे, तर सरासरी प्रश्न बघितले तर जी के आणि विज्ञान, म्हणजे जी के आणि करंट दहा मार्कला आणि विज्ञान वीस मार्कला, असं तीस मार्काला आहेत. तर हे तीस मार्काचे क्वेश्चन तुमचे पंधरा मिनिटात व्हायला पाहिजेत, दहा ते पंधरा मिनिटात, पंधरा मिनिटही नाही, दहा ते पंधरा मिनिटात. आपण पकडलं पंधरा मिनिट तर राहिले किती, पंचेचाळीस मिनिट, आणि क्वेश्चन पण राहत आहेत पंचेचाळीस गणित आणि बुद्धिमत्तेचे, बरोबर. मग पंचेचाळीस मिनिटात पंचेचाळीस क्वेश्चन सोडवायचे. ठीक आहे. पण त्यामध्ये पण आता तुम्ही म्हणसाल सर काही क्वेश्चन, प्रत्येक प्रश्न गणित आणि बुद्धिमत्तेचा एक मिनिटात कसा सुटेल? पण बा तुला तरी प्रत्येक प्रश्न कुठं सुटणार आहे, बरोबर आहे ना. पंचेचाळीस मिनिटात पंचेचाळीस प्रश्न गणित बुद्धिमत्तेचा प्रत्येक प्रश्न एक मिनिटात कसा सुटेल म्हणताय, तर काही प्रश्न अर्ध्या मिनिटात पण सुटतो, ज्याचं उत्तर डायरेक्ट असतं, कॅल्क्युलेशन करायची गरज लागत नाही, बरोबर. आणि दुसरी गोष्ट, एखाद्या प्रश्नाला दोन अडीच मिनिट पण लागत असतील तर तुला पंचेचाळीसपैकी पंचेचाळीस प्रश्न कुठं सुटणार आहेत? काही प्रश्न तू पण सोडूनच देणार आहे. पंचेचाळीसपैकी पस्तीस, तीस, पस्तीस, चाळीस असेच प्रश्न सोडवशील ना. मग ते राहिलेले पाच किंवा दहा मिनिट ते बाकीच्या प्रश्नाला देणार. आणि त्यात पण काही प्रश्न वाचलं की सुटतील गणिताचे, असे चार पाच क्वेश्चन असतील गणित बुद्धिमत्तेचे पंचेचाळीसपैकी पाच सहा, की जे तुम्हाला एक्सप्लेनेशन म्हणजे सोडवायची गरज लागणार ना, डायरेक्ट तोंडी तुम्हाला उत्तर निघू शकेल, बरोबर. मग राहिले पस्तीस ते चाळीस क्वेश्चन जे की तुम्हाला चाळीस बेचाळीस मिनिटात सोडवायचे आहेत. त्यातले पाच सहा प्रश्न तुम्हाला जमले नाहीत तर परत एका एका प्रश्नाला तुम्हाला दीड मिनिटापर्यंत वेळ भेटू शकतो, बरोबर आहे. त्यामुळे आणि जी के आणि सायन्स याला दहा ते पंधरा मिनिटाच्या वरती एक मिनिटही देऊ नका, आणि गरज पण लागत नाही. प्रश्न वाचला की तुम्हाला उत्तर माहीत असेल तर सुटणार आहे, माहीत नसेल तर नाही सुटणार.
बरोबर. तिथं काही कॅल्क्युलेशनची गरज नाही. फिजिक्सचाच एखादा दुसरा क्वेश्चन असेल की ज्याला तुम्हाला एक्झाम्पल वगैरे आलं तर ते सोडवावं लागेल, बरोबर. त्यामुळे तुम्ही मॅनेजमेंट करताना साठ मिनिटामध्ये पंच्याहत्तर क्वेश्चनचं मॅनेजमेंट मी तुम्हाला सांगितलं, ठीक आहे. आता दुसरी गोष्ट, क्वेश्चन जे आहेत ते सिरियल वाईज असतात. म्हणजे गणिताचे सुरू झाले तर गणिताचे वीस असतील, त्यानंतर बुद्धिमत्तेचे पंचवीस, विज्ञानचे वीस आणि जी केचे करंटचे दहा. पण सुरुवात कुठल्या प्रश्नांची असेल हे तुम्हाला माहीत नसतं, ठीक आहे. म्हणजे तुमची सुरुवात डायरेक्ट प्रश्न पहिला डायरेक्ट बुद्धिमत्तेचा पण असू शकतो, डायरेक्ट बुद्धिमत्तेचे पंचवीस क्वेश्चन, किंवा गणिताचा पण असू शकतो, गणिताचे डायरेक्ट वीस क्वेश्चन, किंवा सायन्स बी असू शकतो, किंवा जे के जी के पण असू शकतो, जी के करणं. त्यामुळे सुरुवातीचा क्वेश्चन असं नाही की पंधरा दहा ते पंधरा मिनिटात मला जी के आणि विज्ञान करायचं आहे मग माझे सुरुवातीचे क्वेश्चनच ते असतील, असं काही सांगू शकत नाही. कोणते असतील, फक्त सिरियल वाईज असतील. म्हणजे एक विज्ञान सुरू झाला तर विज्ञानचेच वीस क्वेश्चन, त्यानंतर जी के सुरू झाला तर जी केचे दहा, असे सलग क्वेश्चन असतील, ठीक आहे. दुसरी गोष्ट, प्रश्न सोडवत असताना वेळ अजिबात वायपट घालवायचा नाही. एखादा प्रश्न जमत नसेल किंवा कन्फ्युजिंग असेल सोडून द्या, पुढे चला. जेव्हा सर्व प्रश्न सोडवल्यानंतर तुमच्याकडे पाच ते दहा मिनिटं वेळ राहील तेव्हा मग ते रिपीट क्वेश्चन बघा की जे सोडवले आहेत, जे सोडवलेले नाहीत, मग ते जे सोडवलेले नाहीत ते सोडवण्याचं बघा. पण प्रश्न सुटत नाही, कन्फ्युजिंग आहे आणि त्याला पाच मिनिटं जर वेळ घालवले तर साठ मिनिटात तुमचे तीस ते पस्तीस प्रश्नाच्या वर तुम्ही जाणारच नाही. आणि गणित बुद्धिमत्ता जर सुरुवातीला तुम्हाला आले आणि त्यात तुम्ही वेळ घालवत बसला तर जी के आणि सायन्सचे जे प्रश्न आहेत ते पाच ते सात मिनिटात किंवा सात ते दहा मिनिटात तुम्ही सर्व प्रश्न सोडवू शकताल, जेवढे येत आहेत तेवढे ते प्रश्न सगळेच राहून जाणार. म्हणजे जे प्रश्न तोंडी डायरेक्ट कॅल्क्युलेशन न करता सोडवायचे आहेत त्या प्रश्नाला वेळ राहिला नाही म्हणून ते तीस मार्काचे तसंच राहणार. आणि गणित बुद्धिमत्तेचेच तुम्ही पंचवीस ते तीस प्रश्न सोडवण्यासाठी अख्खा तास घालवणार. तर असं पण करू नका. प्रश्न पहिल्यापासून सुरुवात झाली की प्रश्न वाचला की तुम्हाला कळतं. गणिताचा प्रश्न असेल तर हां ह्याचा फॉर्म्युला मला माहीत आहे किंवा ह्याची ट्रिक मला माहीत आहे, सोडवतो. नसेल माहीत पटकन नेक्स्ट करून टाकायचं. दुसरा सुटतोय का? सुटतोय, सोडवा. नसेल सुटत नेक्स्ट करून टाका. तिसरा सुटतोय का बघा, सोडवा. नसेल सुटत परत नेक्स्ट करून टाका. असं करत करत पटकन पटपट पटपट पंच्याहत्तर क्वेश्चन तुमचे पूर्ण बघून झाले पाहिजेत. एक मुद्दा लक्षात घ्या फक्त की तुमचे पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर क्वेश्चन अटेंड झाले, म्हणजे अटेंड नाही, बघून झाले पाहिजेत. नाहीतर काय होतं, तुम्ही पोचता एक तासात साठ क्वेश्चनपर्यंत, त्यातले तुम्ही सोडवता चाळीस क्वेश्चन आणि राहिलेले पंधरा क्वेश्चन आपले तसेच राहून जातात, टाईम पुरला नाही म्हणून.
आणि मग ती क्वेश्चन बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येतं, कुणी सांगितल्यानंतर बाहेर आल्यावर, किंवा की पंधरा क्वेश्चन जे होते त्यातले आपल्याला सात ते आठ क्वेश्चन जमत होते आणि ज्यासाठी ते जी के आणि सायन्सचे असल्यामुळे चार पाच मिनिट फक्त लागणार होते. जो वेळ आपण इकडं गणिताच्या दोन क्वेश्चनलाच घालवलेला असतो आणि त्यातला पण एक बरोबर आलेला असतो आणि एक चुकलेला असतो, जमलेलाच नसतो दोन तीन मिनिट घालवून पण. मग अशी परिस्थिती तुमच्याकडे तुमच्यावर येता कामा नये. त्यामुळे तुम्ही एक ते पंच्याहत्तर क्वेश्चन बघून झालेच पाहिजेत एवढ्या फास्ट तुम्ही चला. आणि जर त्याच्यातून परत पंच्याहत्तर क्वेश्चन पूर्ण बघून झाल्यानंतर तुमच्याकडे पाच ते दहा मिनटं वेळ राहिला की मग जे प्रश्न सोडवलेले नाहीत किंवा कन्फ्युजिंग म्हणून थांबवले होते आपण पाठीमागं, त्या प्रश्नाकडे बघा, ते सोडवा. ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट, वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळे जास्त टुक्के मारायची कामं करू नका, ठीक आहे. नाहीतर अरे आपले पंधरा क्वेश्चन राहिलेत सोडवायचे, मारा टुक्का. पंधरा क्वेश्चन मारले आणि त्यातले बारा तेरा चुकले तरी तुम्ही निगेटिव्हमध्ये जाता परत, बरोबर. त्यामुळे आणि मी तर सांगेल ज्याची अक्युरेसी पंचावन्न ते साठ मार्काची आहे, म्हणजे पंच्याहत्तरपैकी पंचावन्न ते साठ क्वेश्चन त्यांनी ॲक्युरेट सोडवले, त्याला डायरेक्ट तो उत्तर माहीत आहे त्याचे सोडवून वगैरे, त्यांनी ते टुक्के मारायच्या भानगडीत पडूच नका. तुमचं मेरिट पंचावन्न साठवर जातच नाही. मी तुमचं मेरिट पण सांगितलेलं आहे, ठीक आहे. ओपन पंचेचाळीसच्या खालीच, ओ बी सी चाळीसच्या आसपास, एस सी एस टी पस्तीसच्या आसपास, बरोबर. मग हे मी तुम्हाला सांगितलंय. तर तुम्ही पेपर लिहिताना आपण किती प्रश्न अटेम्प्ट केलेत बरोबर, त्याच्यावरून टुक्के मारायचे की नाही. मग काही प्रश्न समर आहेत, दोन ऑप्शन बरोबर वाटतात चारपैकी, असे प्रश्न बघा, मग त्यातले सोडवा. अशा पद्धतीने मग काय पाच दहा प्रश्न तसे सोडवा, ठीक आहे. आता मुलं म्हणतात सर किती मार्काचा पेपर अटेंड केला पाहिजे. तुला जर वीस मार्काच्या वर जर प्रश्नच जमत नसते सोडवायला तर तो आउट ऑफ अटेंड कर. असा पण वीस मार्कात तू सिलेक्ट होणार नाही, तर आउट ऑफ अटेंड केला तर त्यातलं काय परत वीस मार्क वाढले तर वाढले, झाला तर पास झाला, बरोबर. पण शक्यतो मी सांगेन की तुम्ही जर व्यवस्थित अटेंड प्रश्न टॉपिक केला असेल आणि पंचावन्नच्या वरती ॲक्युरन्सी असेल, पंचावन्न साठ पासष्ट सत्तर, तर टुक्केच्या भानगडीत पडू नका. टाईम असेल तुमच्याकडे शिल्लक तर चार पाच प्रश्न बघा फक्त, जरा जे वाटतायत तुम्हाला की बाबा हे मला सुटू शकतात, हे मी सोडवू शकतो, असेच प्रश्न बघा, ठीक आहे. बाकी टुक्केच्या भानगडीत पडू नका. हां, जो पंचेचाळीस किंवा चाळीस ते पंचावन्नच्या दरम्यान आहे त्यांनी मग आपली ॲक्युरेसी किती आहे त्यानुसार थोडे सोडवावं लागतील त्याला, बरोबर. कारण चाळीस प्रश्न त्यांनी ॲक्युरेट सोडवले असले तरी पण ओ बी सी किंवा ओपन असला समजा, तरी पण त्याला त्यातले कसं ॲक्युरेट आहेत आपण म्हटलं तरी चार पाच प्रश्नाचा फरक पडतो इकडं तिकडं, आन्सर वेगळंच असू शकतं कन्फ्युजिंगमध्ये, बरोबर. त्यामुळे त्याने एक दहा पंधरा वीस मार्क पंधरा दहा ते पंधरा प्रश्नाचं थोडंसं टुक्के म्हणजे पूर्ण टुक्के नाही, विचार करून थोडासा डबल सोडवून म्हणा किंवा एक आपल्याला समजतं की ह्या दोन्हीपैकी जे एक उत्तर आहे तर त्या दोन्हीमध्ये कुठलं हे करून असं सोडवू शकता की जे पंचवीस चाळीसपासून दहा पंधरा मिनटं म्हणजे पन्नास ते पंचावन्न मार्कापर्यंत अटेम्प्ट करू शकता. ठीक आहे. पण ज्यांचं पंचावन्न प्लस येत आहेत किंवा पंचावन्न आलेत ना बरोबर, किंवा आपण सोडवता सोडवता पंच्याहत्तर मार्का प्रश्नापर्यंत गेलो आणि पंचावन्न आपले आहेत बरोबर, त्यांनी अजिबात टुक्क्याच्या भानगडीत पडायचं ना. वेळ असेल तर चार पाच क्वेश्चन फक्त दुसरे बघायचे, असेल वाटत बरोबर तर मारा, नाहीतर सोडून द्या. ठीक आहे, कारण मेरिट जाणार नाही जास्त. ठीक आहे, <clears throat> कारण आत्ता जवळपास एकाच शंभर मुलांचं हे आहे कॉम्पिटिशन, पण पंधरा घेणार आहेत बरोबर, एकाच पंधरा. त्यामुळे मागच्या वेळी सत्तावीस हजार जागा होत्या, अठरा हजार आत्ता आहेत, मागच्या वेळी सत्तावीस हजार जागा होत्या, पण फॉर्म आलं होतं सत एकोणपन्नास की सत्तेचाळीस लाख, आणि आत्ता अठरा हजार जागा असेल तर फॉर्म आले तर एकोणीसच लाख, म्हणजे फॉर्मची निम्म्यापेक्षा कमी ही झाली आणि व्हॅकन्सी वन टू थर्ड आली, बरोबर. त्यामुळे कॉम्पिटिशन कमी आहे. पण आता जरा मुलं जास्त जागृत झालेत. मागच्या जेव्हा ए एल पी झाली अठरामध्ये तेव्हा मुलं थोडी माहिती कमी होती, परत अभ्यास म्हणजे साहित्य मटेरियल कमी होतं, ह्या गोष्टी होत्या. आता बऱ्यापैकी आहे, त्यामुळं तरी पण मेरिट तेवढं मी सांगितलं त्याच्या आसपासच मेरिट असेल सी बी टी वनचं. ठीक आहे, सी बी टी टूची स्ट्रॅटेजी मी नंतर तुम्हाला सांगेल. पेपरचं समजलं, वन थर्ड मार्किंग आहे, जास्त टुक्के मारायच्या भानगडीत पडू नये. आता आपण किती मार्काचा अटेंड केलेला आहे, आता तुम्ही जर पंचवीस मार्काचा अटेंड केला आणि न टुक्के मारता येणार, मग तुम्ही असे बाहेर आहे मग टुक्के मारू शकता, बरोबर. पंचवीस मार्कात तुम्ही सिलेक्ट होणार नाही, मग घ्या परत पंचवीस पंचवीस वरचे पंचवीस मार्काच्या बरोबर आले पंचवीसचे टुक्के मारून या परत पंचवीस तीसचे. पंचावन्नपैकी जर आले बरोबर पंधरा तर झाला चाळीस बेचाळीस mark. S C S T असेल तर पस्तीस मार्काच्या मेरिटमध्ये तुम्ही होऊन जाल, बरोबर. ओ बी सी असेल तरी चाळीसपर्यंत. मग ह्या गोष्टी तुम्ही तिथं पेपरवर डिपेंड आहे की तुम्ही किती सोडवायचा ते, ठीक आहे. त्यामुळं पेपर सोडवताना निगेटिव्ह मार्किंग आणि वेळेचं महत्त्व, वेळेचं महत्त्व खूप आहे मित्रांनो. बाहेर आल्यावर बरेच जण मॅसेज कॉल करतात की सर आम्ही शेवटचे दहा प्रश्नाला वेळ देऊ शकलो नाही, आम्ही साठ बासष्ट मार्का बासष्ट प्रश्नापर्यंत जास्तोरच आमचा वेळ निघून गेला होता. आणि ही गोष्ट शंभर टक्के उद्या काही मुलं मला बोलणार, म्हणून मी आजच तुम्हाला ते व्हिडिओ बनवून सांगतोय की ते मला वेळ पुरला नाही ही गोष्ट मला कुणीच मेसेज करून सांगायची नाही अजिबात. कारण की तुम्ही जर एक एक प्रश्न पटपट सोडवत गेला, जो प्रश्न येतोय तो सोडवला, जो येत नाही तो सोडून देत पटपट पटपट गेला, तर पंच्याहत्तर प्रश्न सोडवूनही तुमच्याकडे किमान पाच ते आठ मिनटं किंवा आठ ते दहा मिनटं शिल्लक राहतात, म्हणजे राहतात. पन्नास मिनिटात पंच्याहत्तर प्रश्न होतात, कारण तुम्ही पंच्याहत्तरपैकी पंच्याहत्तर प्रश्न सोडवलेले नसतात. चाळीस, बेचाळीस, पन्नास, पंचेचाळीस असेच क्वेश्चन सोडवलेले असतात. त्यामुळे तुमच्याकडे वेळ शिल्लक राहतो पाच दहा मिनटं, आणि त्या पाच दहा मिनटात एक पाच सहा क्वेश्चन जे कॉम्प्लिकेटेड असतील किंवा कन्फ्युजिंग वाटत असतील ते सोडवून उत्तर द्यायचं. ठीक आहे मित्रांनो, तर अशा पद्धतीने पेपर लिहा. पेपरमध्ये अजिबात टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, व्यवस्थित सगळ्या गोष्टी घेऊन जावा. आज आज उद्या पेपर, उद्या पेपर ज्यांचा आहे ते आजच जातील कदाचित रात्री किंवा काय, तर व्यवस्थित पेपर लिहा. सर्वांना all the best. Thank you friend.